नमस्कार मित्रांनो, महालक्ष्मी मेडिकलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि बऱ्याचदा आपण पोटात गॅस होणे, पोट गच्च होणे, जनावराला विष बाधित होणे, म्हणजे की आपण काहीतरी शेळ्या पोळ्या घालणे, शेळ्या अन्न घालणे किंवा काहीतरी बाहेरचं औषध मारलेलं वैरण खाणे, अशी तक्रार बऱ्याचदा दिसून येते. त्यासाठी आजचं प्रोडक्ट बोविलॅक्स. बोविलॅक्स हे न्यूस्पार्क कंपनीचं बघायला मिळेल आणि बोविलॅक्स ही पावडर आहे, 250 ग्रॅम आणि 500 ग्रॅममध्ये बघायला मिळेल. एक चांगलं खरोखर उपयोगी प्रोडक्ट आहे. एक वेळ अशी तक्रार जाणवली तर खरंच वापरा. आणि वापरायचं झालं तर मोठ्या गाय म्हशीसाठी, प्राण्यांसाठी पूर्ण 250 ग्रॅम किंवा 500 ग्रॅम 1 लिटरमध्ये मिक्स करून दिलं तरी चालेल. आणि शेळी असेल, मेंढी असेल यांच्यासाठी 60 ग्रॅम हे दिवसाला द्यायचं आहे. असं 2 वेळा केलं तरी चालतंय, जास्त कंडिशन असेल विषबाधेची तर. आणि ह्याचा खरा उपयोग म्हणजे की जनावर चोथा टाकतंय, म्हणजे शेणातून जर वैरणीचा चोथा परत येत असेल तर अशा वेळी तुम्ही रोज एक एक चमचा चमचा सुग्रासमध्ये घालून त्याला द्या आणि रिझल्ट बघा. विषबाधेची किंवा पोटगच्च असलेली जी तक्रार असेल तर नक्की वापरा. धन्यवाद. महालक्ष्मी चॅनलला खाली सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे की नवीन व्हिडिओ तुम्हाला पहिला बघायला मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओ नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.